महाविकास आघाडी सरकार पाडण्यासाठी गद्दारांना 50 खोके कोणी दिले हे उघड झालं, अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी आज भाजप आणि अदानी यांच्या समूहावर जोरदार हल्लाबोल केला. धारावीचा विकास अदानीकडे देऊ नये या मागणीसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात प्रचंड मोठा मोर्चा काढण्यात आला.
करा सगळ्यांना, हे पुढे जे उभे राहिलेत लोक कृपया बसून घ्या.
सगळी मुंबईच अदानींच्या घशात घालण्याचा भाजपचा डाव आहे, मात्र मुंबई भाजपच्या जावयाला आंदण देणार नाही असं यावेळेस उद्धव ठाकरे यांनी बजावलंय.
आपण बसून घेतला तरच सभा सुरू लवकर होईल. जे कोण पुढे उभे आहेत त्यांना कृपया विनंती आहे की आपण बसून घ्या. जे कोण पुढे उभे आहेत त्यांना कृपया विनंती करतो बसून.
मग यांना जर का असं वाटत असेल की सब भूमी गोपाल की, तशी सब भूमी अदानी की, नाही होऊ देणार, अजिबात नाही. आणि आता तुमच्या लक्षात आलं असेल की 2.5 वर्ष यशस्वीपणे चालणारं सरकार गद्दारी करून यांनी पाडलं, ते खोके कोणी पुरवले असतील आता तुम्हाला लक्षात आलं असेल. खोके कोणाकडनं गेले असतील, विमानं कोणी पुरवले असतील, हॉटेल बुकिंग कोणी केलं असेल, आणि मुळामध्ये सरकार पाडण्याचं कारण आता तुम्हाला कळलं असेल. संयुक्त महाराष्ट्रासाठी मराठी माणसांनी आणि त्यावेळच्या सगळ्या गिरणी कामगारांनी असतील, सगळ्यांनी जे काय आपलं प्राणाची आहुती दिली ती भाजपच्या जावाईला मुंबई आंदण देण्यासाठी नाही, भाजपच्या जावाईला अदानीला मुंबई हुंड्यात द्यायला म्हणून दिलेली नाहीये. हे आम्ही कमवलेली मुंबई आहे आणि याद राखा, आमच्या मुंबईला जर हात लावण्याची हिंमत केली, तोडण्याची तर भाषाच करू नका. जो प्रयत्न त्यांचा चाललेला आहे.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee 24 taas.